विद्यार्थ्यांनो, तर पहा, आपण जे ज्ञान मिळवत असतो किंवा आपण जे शिक्षण घेत असतो त्या शिक्षणाचा व्यवहारात पण उपयोग झाला पाहिजे, तरच ते ज्ञानाला अर्थ असतो. जर आपण खूप ज्ञान मिळवले आणि त्याचा जर आपल्याला व्यवहारात उपयोग करता येत नसेल तर ते आपलं जे ज्ञान आहे ते शून्य म्हणता येईल. तर पहा, तशाच प्रकारची उदाहरणं आपण आपल्या व्यवहारामध्ये पाहत असतो. सोन्याच्या दुकानात गेलं किंवा एखाद्या किराणा दुकानात गेलं तर आपल्याला त्याचं जे वजन आहे त्याचं आपल्याला ज्ञान असणं आवश्यक आहे, किंवा त्याची जी टोटल बेरीज आहे त्याचं सुद्धा आपल्याला ज्ञान होणं गरजेचं असतं. तशाच प्रकारचं जर व्यवहारामध्ये आपल्याला उपयोग करता येण्यासाठी आपण त्या गणिताचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठीच आज या ठिकाणी आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये सहा पॉईंट दोन स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्याच्यामध्ये व्यावहारिक गणित आहेत जे आपल्या व्यवहारामध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये उपयोगी पडतात. चला तर मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक गणित तेवढं काळजीपूर्वक अभ्यासा. चला, पहिलं गणित आहे, एका गळसरीचे वजन पंचवीस ग्रॅम पस्तीस मिलीग्रॅम, एका बांगडीचे वजन पंधरा ग्रॅम पाच मिलीग्रॅम आणि एका अंगठीचे वजन दहा ग्रॅम चारशे पन्नास मिलीग्रॅम आहे. तर सगळ्या दागिन्यांचे मिळून वजन किती? तर पहा, आपण इथं मांडून घेऊ वर वर ग्रॅम. पुन्हा बघा, ग्रॅम झाल्यानंतर बघा पुढचं एकक कोणतं असतं छोटं त्याच्यापेक्षा, hectogram, kilogram, decagram, gram, decigram, centigram आणि मिलीग्रॅम. आता पहा, आपण ह्याच्यामध्ये संख्या मांडून घेऊ. पहिल्यांदा काय सांगितलंय, पंचवीस ग्रॅम आणि पस्तीस मिलीग्रॅम. आता ग्रॅमच्या इकडं पंचवीस, हे कुणाचं वजन आहे? गळसरीचं. बघा, गळसर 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 आहे पंचवीस ग्रॅम आणि पस्तीस मिलीग्रॅम, म्हणजे मिलीग्रॅमच्या इकडं पस्तीस लिहायचं. चला, अधिक इथं डेसिग्रॅम काहीच नाही, शून्य. चला पुढचं बांगडी, बांगडी. आता बांगडीचं वजन किती पहा, बांगडीचं पंधरा ग्रॅम आणि पाच मिलीग्रॅम, ग्रॅमच्या इकडं पंधरा आणि मिलीग्रॅमच्या तिथं पाच, सेंटीग्रॅम काहीच नाही, डेसिग्रॅम काहीच नाही. चला पुढं अंगठी, अंगठीचं वजन पहा, अंगठीचं वजन आहे दहा ग्रॅम आणि चारशे पन्नास मिलीग्रॅम, म्हणजे मिलीग्रॅमच्या इकडे चारशे पन्नास. तर पहा यांची बेरीज करून घेऊ. पाच आणि पाच दहा शिला शून्याचा हातच्याला एक, तीन आणि पाच आठ, आठ आणि हातच्याला एक नऊ, चार आणि इकडे पाच आणि पाच दहा शिला शून्याचा हातच्याला एक, बे दोन आणि तीन चार आणि एक पाच, म्हणजे पहा पन्नास ग्रॅम आणि चारशे नव्वद मिलीग्रॅम. पन्नास ग्रॅम आणि चारशे नव्वद मिलीग्रॅम म्हणजे पन्नास दशांश एकोणपन्नास ग्रॅम म्हणजे चारशे नव्वद ग्रॅम.
उदाहरण बघा, एक माणूस मोटार गाडीने एकशे ऐंशी किलोमीटर अंतर तीन तासात कापतो. त्याच वेगाने पुढचे एकशे वीस अंतर किलोमीटर अंतर कापायला त्याला आणखी किती वेळ लागेल? पहा, एकशे ऐंशी किलोमीटर जे अंतर आहे तो तीन तासात कापते. किती तासात? तीन तासात. म्हणजे एका तासाचं काढू आपण, एका तासात त्याला किती लागेल? एका तासात तर पहा एकशे ऐंशी भागिले तीन करावं लागेल. तीन सहा अठरा शून्य बरोबर एका तासात तो साठ किलोमीटर अंतर कापेल. तर मग आपल्याला विचारले बघा एकशे वीस किलोमीटर अंतर कापायला त्याला आणखीन किती वेळ लागेल? म्हणजे एका तासाला साठ लागते म्हणल्यावर एकशे वीस किलोमीटर अंतर कापायला त्याला दोन तास लागतील. अंतर कापण्यासाठी त्याला लागेल दोन तास. पर्याय क्रमांक बी. बघा, एक आगगाडी आठ तासात चारशे ऐंशी किलोमीटर अंतर जाते तर दोन तासात ती किती अंतर जाईल? आठ तासामध्ये चारशे ऐंशी जाते किलोमीटर, मग एका तासात किती म्हणून काय करू, त्याला आठ ने भागू, आठ एक आठ, आठ सहा अठ्ठेचाळीस, साठ, म्हणजे एका तासात जाईल ती साठ किलोमीटर अंतर. एका तासात साठ किलोमीटर अंतर जाईल. आता पहा दोन तासात किती जाईल मग? दोन तासात साठ गुणिले दोन बरोबर एकशे वीस किलोमीटर अंतर जाईल. पर्याय क्रमांक एक. किशोरने रुपये दोनशे पाच पॉईंट पाच शून्यची औषधे आणि एकशे ऐंशी पॉईंट पाच शून्यची एक विजेरी घेतली आणि दोन्हीसाठी त्याने पाचशे रुपयाची नोट दिली तर त्याला किती पैसे परत मिळतील? तर पहा त्यांनी काय काय घेतले, औषधं घेतलीत, किती रुपयाची घेतली पहा, औषधे घेतली दोनशे पाच रुपये पन्नास पैसे. विजेरी म्हणजे बॅटरी घेतलेली कितीची, एकशे ऐंशी रुपये, दशांश खाली दशांश आला पाहिजे पहा बेरीज करताना, पन्नास रुपये. आता या दोन्हीचे मिळून किती रुपये झाले आपण काढू पहिले. शून्य पाच आणि पाच दहा शिला शून्याचा हात चारला एक, पाच आणि एक सहा, आठ आणि तीन, तीनशे शहाऐंशी रुपये झाले. आणि त्यांनी दुकानदाराला दिले पाचशे रुपये, पाचशे रुपये दिले तर मग त्याचे तीनशे शहाऐंशीच रुपये झाले, पण तो किती रुपये परत देईल? मग पाचशे मधून तीनशे शहाऐंशी वजा करू, चार एक, इथं राहिला चार एक, एकशे चौदा रुपये तो दुकानदार त्याला परत करेल. पर्याय क्रमांक बी. चार मीटर लांबीच्या तुकड्या कापडाचे पंचवीस सेंटीमीटर लांबीचे एकूण किती तुकडे होतील? चार चार मीटर लांबीचं कापड आहे पहा आणि त्याचे तुकडे करायचे पंचवीस सेंटीमीटरचे, मग दोन्ही एकक सारखे पाहिजेत. मग चार मीटरचा आपण काय करू, सेंटीमीटर मध्ये करू. मग शंभर सेंटीमीटरचा एक मीटर असतो म्हणून चारला शंभर निघून बरोबर झालं चारशे सेंटीमीटर.
आता चारशे सेंटीमीटरचे आता करू तुकडे, पंचवीस पंचवीस सेंटीमीटरचा एक तुकडा म्हणजे काय करावं लागणार आपल्याला, पंचवीस सेंटीमीटरने ह्याला भागायचं. पंचवीस एक पंचवीस, उरले चाळीस मधून पंचवीस गेले, उरले पंधरा, दीडशे झाले, पंचवीस आहे दीडशे, म्हणजेच किती तुकडे तयार होतील, सोळा तुकडे. पर्याय क्रमांक सी. पुढचं सहावं, पाच सेंटीमीटरला किलोमीटर मध्ये कशा प्रकारे किंवा या प्रकारे दाखवता येईल. आता पाच सेंटीमीटरचे पहिले आपण मीटर करून घेऊ, नंतर परत किलोमीटर करून घेऊ. तर पहा, शंभर सेंटीमीटरचा एक मीटर असतो, शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर. मग आपण काय करू, पाच सेंटीमीटरचे किती मीटर होतील, मग पाच सेंटीमीटरचे मीटर करताना त्याला काय करावं लागणार आपल्याला, शंभरनी भागावं लागेल. आता खाली शंभरनी भागायचं म्हणल्यावर दोन शून्य म्हणजे दोन स्थळ दशांश पाहिजे, दोन स्थळ दशांश पण वर तर एकच अंक, एक अंक कमी पडतंय म्हणून अलीकडे शून्य मांडला, म्हणजे शून्य दशांश चिन्ह पाच हे झालं मीटर. आता आपण काय केलंय, पाच सेंटीमीटरचं मीटर केलंय. मीटर करत असताना शंभर सेंटीमीटरचा एक मीटर असतो, म्हणून शंभर सेंटीमीटरचं हे शंभरने ह्याला भागितलं, मग मीटर झाले शून्य दशांश चिन्ह शून्य पाच मीटर. आता आपल्याला मीटरचे किलोमीटर करायचे. आता एक हजार मीटरचा एक किलोमीटर असतो, म्हणून परत याला एक हजारने भागू आपण, कारण आपल्याला लहानाचे मोठे करायचे. लहानाचे मोठे करायचे म्हणल्यानंतर काय होऊन लहान लहान तुकडे होतात. मग आपण काय करायचं, एक हजारने भागायचं. एक हजारने भागत असताना तीन शून्य खाली म्हणजे तीन स्थळ दशांश तो डावीकडे सरकला पाहिजे. पहिला इथं होता, त्याच्या अलीकडे तीन स्थळ आला पाहिजे. म्हणजे बघा पहिला पाच तसाच राहिला शून्य, त्याच्या तीन स्थळ अलीकडे, मग तीन स्थळ काही नाहीत म्हणजे तीन स्थळ शून्य घेऊ. मग इथं आलं पाहिजे दशांश आणि इथं शून्य, हे झालं किलोमीटर. बघा मीटर लहान आहे त्याचे किलोमीटर करताना भागायचं, आणि जर समजा मोठ्याचे लहान करत असताना त्याला गुणून करायचं. आता ह्याला बघा एक हजारने भागितल्यानंतर झालं शून्य दशांश चिन्ह शून्य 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 पाच किलोमीटर, म्हणजे दशांशच्या पुढे चार शून्य आणि पाच. पर्याय ह्याच्यामध्ये कुठे पहा, दशांशच्या पुढे चार शून्य आणि पाच, पर्याय क्रमांक सी. चला सातवं उदाहरण बघा, एका पाण्याच्या टाकीची क्षमता सातशे पन्नास लिटर आहे, ती चार छेद पंधरा भरलेली आहे. ती टाकी पूर्ण भरण्यासाठी तिच्यात किती लिटर पाणी भरावे लागेल? अशा प्रकारचे आपण दोन उदाहरणं आपण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहे. तर पहा चला, एका टाकीची क्षमता आहे सातशे पन्नास लिटर पाणी त्याच्यात बसतंय, पण ती पूर्ण भरलेली नाहीये, तिचं फक्त चार छेद पंधराच भाग भरलेला आहे. म्हणजे तिचा चार छेद पंधरा म्हणजे किती काढू आपण, पंधरा पाचशे पंच्याहत्तर शून्य पन्नास, पन्नास गुणिले चार म्हणजे दोनशे लिटर. म्हणजे पहा त्या टाकीची क्षमता आहे सातशे पन्नास, पण भरले किती दोनशे लिटरच. पण आता पहा तर ती टाकी पूर्ण भरण्यासाठी तिच्यात किती लिटर पाणी भरावे लागेल. आता त्या टाकीची पूर्ण क्षमता आहे सातशे पन्नास, पण भरली फक्त दोनशेच. मग आपण काय करू, दोनशे काढू वजा करू त्याच्यातले.
मग आणखीन किती पाणी लागेल त्याच्यात? तर त्याच्यात लागेल पाचशे पन्नास लिटर पाणी आणखीन भरावं लागेल. पर्याय क्रमांक सी. तर पहा, एक दुकानदार बारा रुपयाला एक पेन किंवा पाच पेनाचं जर पॅकेट असेल तर पन्नासला विकतोय तो. असे तेवीस बॉल पेन घेण्यासाठी किमान किती रुपये खर्च येईल? तर पहा, तेवीस बॉल पेन घ्यायचे. जर पॅकेट घेतले, पाच पेनाचं जर पॅकेट असं घेतले तर पन्नास रुपयाला एक पॉकेट पडते. मग आपण काय करू, तेवीस पेनामध्ये किती तेवीस पेनाचे पॅकेट तयार बघू किती तयार होते ते. पाच एक पाच, पाच चौक वीस, म्हणजे चार पॅकेट झाले. आणि पेन उरले किती? तीन पेन उरले. मग चार पॅकेट, एक पॅकेट कितीला आहे? पन्नासला आहे. एक पॅकेट पन्नासला, मग चार पेना पॅकेटची किंमत किती झाली? चार पॅकेटची किंमत झाली दोनशे रुपये. आणि आता हे तीन पेन होते पहा, तीन उरलेले, तर एक पेन कितीला विकतोय सुट्टा बाराला, मग तीन पेनाची किंमत किती झाली? बारा त्रिक छत्तीस. मग टोटल किती झाली बघा, दोनशे अधिक छत्तीस म्हणजे दोनशे छत्तीस रुपये हे सगळ्या तेवीस पेनाला कमीत कमी लागतील. पर्याय क्रमांक ए. विद्यार्थ्यांनो, आपण शेवटचं सहा पॉईंट दोन मधलं शेवटचं उदाहरण अभ्यासत आहोत. शारदाने एक वही रुपये पंचवीस दशांश पन्नासला, एक पेन रुपये सात दशांश पाच शून्यला आणि सहा पेन्सिली प्रत्येकी एक दशांश दोन पाच ला खरेदी केल्या. तिने दुकानदाराला पन्नास रुपयांची एक नोट दिली, तर दुकानदाराने त्याला किती रक्कम परत दिली? आता किती किती रुपयाचं काय काय घेतले ते आपण लिहू. बघा, वही घेतली शून्य, पंधराशेला पाचाचा हातच्याला एक, चौदा आणि एक पंधरा, पंधरा आणि पाच वीस, हातचे आले दोन, चाळीस रुपये पन्नास पैसे. मग चाळीस रुपये पन्नास पैसे ह्याच्यातून वजा करू आपण. पहा, इथं इथं राहिले नऊ, नवामधून नवामधून इथं राहिले नऊ, नवामधून शून्य गेला नऊच, इथं राहिले चार शून्य, नऊ रुपये पन्नास पैसे, पर्याय क्रमांक एक. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ इतर इतर मुलांना शेअर करा.